नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो एकदा भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना भेटण्यासाठी द्वारका नगरीमध्ये येतात भगवान श्रीकृष्ण त्यांचं खूपच मनोभावे स्वागत करतात आणि त्यांना त्यांचे येण्याचे कारण विचारतात भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना म्हणतात हे केशव तुम्ही तर सर्वज्ञ आहात तुम्हाला सर्व काही माहीत आहे आणि आज मी तुमच्याजवळ हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आलो आहे की मनुष्याने कोणते वृक्ष घरासमोर लावायला पाहिजेत कोणते वृक्ष घरासमोर लावल्यामुळे दरिद्रता नष्ट होते त्याचबरोबर शत्रू रोग भय भीती यांसारख्या संकटांपासून वाचण्यासाठी कोणते वृक्ष घराच्या जवळ लावायला पाहिजे तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत म्हणतात हे मित्र तुम्ही आज समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला आहे घराच्या जवळ झाडे लावणे अत्यंत शुभ फळ प्रदान करत असतात झाडे घराची सौंदर्यता वाढवतात त्याचबरोबर ते वातावरण सुद्धा स्वच्छ ठेवतात वृक्षांमुळे सकारात्मक ऊर्जा प्रसारित केली जाते जी ऊर्जा मनुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे वृक्ष नकारात्मक ऊर्जेला कमी करून वातावरणाला अधिक प्रमाणात सकारात्मक करण्याचे कार्य करतात शुभ वृक्ष लावल्यामुळे घरामध्ये नेहमी आनंद सुख समृद्धी येत असते त्याचबरोबर ही झाडं अनेक प्रकारचे वास्तुदोष नष्ट करत असतात घराच्या अंगणात उभी असलेली झाडे देवतांप्रमाणे घराचे रक्षण करत असतात हे मित्र घरासमोर कोणती झाडे लावायला पाहिजेत आणि कोणती नाही याबाबतीत सांगण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ज्या कथेमार्फत तुला समजेल की वृक्ष घरासमोर लावणे किती शुभ आहेत आणि अशी कोणती झाडे आहेत जी घरासमोर लावल्यामुळे दुःख आणि दरिद्रता येत असते जो मनुष्य या कथेचे श्रवण करतो अशा मनुष्याचे अनेक व पाप नष्ट होतील आणि त्याच्या दारिद्र्यतेचा नाश होतो तेव्हा भगवान श्रीकृष्णांचे मित्र म्हणतात हे केशव मी ही कथा नक्कीच पूर्ण आणि लक्षपूर्वक ऐकेल कृपया तुम्ही ही कथा मला सांगावी भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मित्र पूर्वकाळातील गोष्ट आहे मध्य देशामध्ये एक अत्यंत शोभनीय असं नगर होतं त्या नगरामध्ये नारायण नावाचा एक व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत प्राजक्तासोबत राहत असे नारायण भगवान श्रीहरी विष्णू यांचा भक्त होता आणि तो नित्यनेमाने रोज भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करत असे नारायणची बायको सुद्धा अत्यंत चांगल्या स्वभावाची आणि घरकामामध्ये तरबेज होती घरामध्ये धनधान्याची कोणत्याही प्रकारे कमतरता नव्हती देवाच्या कृपेने त्यांच्याकडे सर्व काही होते अशाच प्रकारे अनेक दिवस व्यतीत होतात पावसाळ्याचे दिवस येतात तेव्हा नारायणची बायको तिच्या घराच्या अंगणामध्ये काही वृक्ष लावते आणि नियमितपणे ती त्या झाडांना पाणी देऊन त्यांची सेवा करत असते मित्रांनो नारायणच्या पत्नीला वृक्षारोपण कसे करावे कोणते वृक्ष लावावे याबाबतीत कोणत्याही प्रकारचे ज्ञान नव्हते तिला जे वृक्ष आवडले तेच वृक्ष तिने लावले जी झाडं अशुभ असतात त्याच झाडांचे रोपण तिने तिच्या अंगणामध्ये केले ज्यामुळे नारायणला त्याच्या व्यापारामध्ये खूप सारा नुकसान होऊ लागला त्याच्या घरामध्ये रोजच्या रोज भांडण होऊ लागले नवरा बायकोमध्ये रोजच्या रोज वादवी वादवायचे त्या दोघांच्याही आयुष्यात अनेक संकटे अनेक अडचणी येऊ लागल्या नारायणचा पूर्ण व्यवसाय कोलमडला आणि त्याच्याजवळ असलेली धनसंपत्ती सुद्धा संपून गेली आता नारायणकडे धान्य खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते अशा प्रकारे नारायण आणि त्याची बायको उपाशीपोटी राहू लागले ज्यामुळे चिडचिड होऊन नारायणची बायकोसुद्धा राग करू लागली ती तिच्या नवऱ्याला काहीतरी काम करायला सांगायची त्यानंतर नारायण काम मागण्यासाठी गावामध्ये फिरू लागला परंतु त्याला कुठेही काम मिळायचे नाही घरी येऊन नारायण त्याच्या बायकोला म्हणाला प्राजक्ता मला तर कोणीही काम देत नाही आता काम शोधायला मी कुठे जाऊ अशा प्रकारे ते दोघेही पूर्णपणे निराश झाले होते दोघांकडेही पैसे कमावण्याचे कोणतेही साधन नव्हते नारायणने बायकोचे सर्व दागिने विकले आणि त्यामार्फत जे काही पैसे मिळाले जे काही धान्य मिळाले त्यातूनच ते त्यांचं पोट भरू लागले अशा प्रकारे अशुभ वृक्ष लावल्यामुळे दोघांच्याही जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी गंभीर समस्या आणि गरिबी येऊ लागली परंतु त्या दोघांनाही ही गोष्ट माहीत नव्हती त्यानंतर एके दिवशी एक साधू महात्मा नारायणच्या घरी येतात त्यांना पाहून नारायण त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो हे साधू महाराज या गरीबाच्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे सांगा मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो तेव्हा ते साधू महाराज म्हणतात महोदय मी तीर्थयात्रेला निघालो आहे आणि विश्रांतीसाठी मी जागा शोधत आहे जर तुमची काही हरकत नसेल तर मला तुमच्या घरी स्थान द्यावे मी अनेक दिवसांपासून उपाशी आहे काही अन्न मिळाले तर खूप कृपा होईल साधू महाराजांचे असे बोलणे ऐकल्यानंतर नारायण म्हणू लागला हे साधू महात्मा नक्कीच तुम्ही पुण्यात्मा दिसत आहात तुमच्या चेहऱ्यावर अतोना तेज झळकत आहे तुमची सेवा करण्याचे सौभाग्य से मला मिळत आहे ही माझ्यासाठी पुण्याची गोष्ट आहे तुमची सेवा केल्यामुळे मला खूप आनंद होईल कृपा करून तुम्ही आमच्या घरात या त्यानंतर ते साधू महाराज नारायणच्या घरी जातात आणि आराम करू लागतात नारायण त्या साधू महाराजांची खूप सेवा करतो परंतु नारायणकडे अन्नाचा एक दाणा सुद्धा नव्हता तेव्हा नारायण त्याच्या ते बायकोला म्हणतो प्राजक्ता आज आपल्या घरी जे साधू महात्मा आले आहेत ते खूपच पुण्यवान दिसत आहेत आपल्याला त्यांच्या भोजनाची काहीतरी व्यवस्था करावी लागणार आहे मी गावात जाऊन कोणाकडून तरी थोडंसं धन घेऊन येतो इतकं म्हटल्यानंतर नारायण गावामध्ये एका शेठच्या घरी जातो आणि शेठकडे थोडे पैसे देण्याची विनंती करतो परंतु शेठ नारायणला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो तुझ्याजवळ जवळ तर एक पैसाही नाही मग तू माझे पैसे कसे परत करशील तेव्हा नारायण म्हणतो शेठ कृपा करून तुम्ही मला थोडं धन द्या मी लवकरच तुमचे पैसे परत करेल जर मी तुमचे पैसे परत करू शकलो नाही तर तुम्ही माझे घर घ्या नारायणच हे बोलणं ऐकल्यानंतर शेठला नारायणवर थोडी दया येते आणि तो नारायणला धन देत म्हणतो नारायण जर तू माझे पैसे परत करू शकला नाहीस तर तू स्वतःहून तुझे घर माझ्या नावावर कर नारायण म्हणतो शेठ मी तुम्हाला वचन देतो जर मी तुम्हाला पैसे परत करू शकलो नाही तर मी स्वतः माझे घर तुमच्या ताब्यात देईन त्यानंतर नारायण शेठकडून पैसे घेऊन बाजारातून दूध तांदूळ भाज्या साखर इत्यादी गोष्टी खरेदी करतो व त्यानंतर तो परत त्याच्या घरी येतो घरी आल्यानंतर नारायण पत्नीला म्हणतो हे प्रिये तू त्या साधू महात्म्यासाठी भोजन तयार कर त्यानंतर नारायणची पत्नी अन्न शिजवते व त्या साधू महात्म्यांना अन्न वाढते अशा प्रकारे नारायणची भक्ती पाहून साधू महाराज नारायणवर अत्यंत प्रसन्न होतात जेवण झाल्यानंतर जाताना साधू महाराज नारायणला म्हणतात नारायण मी तुझ्या आदराने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न झालो आहे तुझ्या मनात जी पण इच्छा असेल ती मला सांग ती तुझी इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन तेव्हा नारायण म्हणतो हे महात्मा तुमचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व काही आहे परंतु मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की कोणत्या पापामुळे मला हे गरिबीचे दुःख भोगावे लागत आहे मी तर भगवान श्रीहरी विष्णू यांचा भक्त आहे नित्यनेमाने मी श्रीहरीची पूजा अर्चना करत असतो आणि तरीसुद्धा माझ्या आयुष्यात इतकी गरिबी का आली आहे यामागे कारण काय आहे आणि ही दरिद्रता दूर करण्यासाठी मी काय उपाय करू शकतो तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात नारायण जेव्हा मी तुझ्या द्वारावर आलो होतो तेव्हाच मला समजलं की तुझ्या आयुष्यामध्ये घोर गरिबी आणि संकट आलेले आहेत कारण तुझ्या घरासमोर जी झाडं आहेत ती झाडेच तुझ्या गरिबीचे कारण आहेत आणि म्हणूनच ती झाड काढून त्या जागी तू शुभ झाडांची लागवड कर तुझ्या बायकोने तुझ्या घरासमोर जी झाड लावली आहेत ती सर्व अशुभ झाड आहेत आणि त्याच झाडांमुळे तुझी अशी दुर्दशा झाली आहे नारायण म्हणतो हे महात्मा कृपा करून तुम्ही मला सांगा की घरासमोर कोणती झाडे लावावीत ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येऊ शकेल आणि अशी कोणती झाडं आहेत जी घरासमोर लावू नयेत कृपा करून तुम्ही मला सविस्तर सांगा मी तुमचा खूप आभारी असेल तेव्हा साधू महात्मा म्हणतात नारायण आता मी तुला त्या शुभवृक्षांबद्दल सांगतो जे वृक्ष घरासमोर लावल्यामुळे शुभ फळाची प्राप्ती होते आणि म्हणूनच तू लक्षपूर्वक ऐक नारायण एखाद्या जलाशयाच्या बाजूला पिंपळाचे झाड लावणे अत्यंत शुभ आहे त्यामुळे जे फळ मिळते ते फळ शेकडू यज्ञांसारखे आहे जेव्हा पिंपळाची पानं त्या जलाशयात पडतात तेव्हा ते पिंडा समान होऊन तुमच्या पित्रांना समाधानी करतात ज्यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष समाप्त होतात जो मनुष्य नित्य स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतो असा मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि तो कधीही पराभूत होत नाही पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते आणि त्याची प्रदक्षिणा केल्यामुळे आयुष्यामध्ये वृद्धी होते पिंपळाच्या मुलांमध्ये ब्रह्म खोडामध्ये विष्णू आणि अग्रभागी भोलेनाथ स्थित असतात अमावस्येला पिंपळाच्या झाडाला प्रणाम केल्यामुळे जो फळ मिळतो तो हजार दानास मान असतो या जगामध्ये पिंपळाच्या झाडासारखा दुसरा कोणताही वृक्ष नाही साक्षात श्रीहरी या वृक्षाच्या रूपाने पृथ्वीवर विराजमान आहेत पिंपळाच्या झाडाला दुखापत करणे किंवा त्याची फांदी तोडणे मोठे पाप मानले गेले आहे असा मनुष्य एका कल्पासाठी नरकात राहतो आणि जो पिंपळाच्या झाडाला मुळापासून तोडतो अशा व्यक्तीचा नरकापासून कधीही उद्धार होत नाही नारायण आता मी तुला दुसऱ्या वृक्षाबद्दल सांगतो आवळा हे जगातील एक प्रसिद्ध फळ आहे आणि हे सर्वात पवित्र सुद्धा आहे आवळ्याचा झाड लावल्यामुळे स्त्री आणि पुरुष जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊ शकतात हा पवित्र फळ भगवान श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रसन्न करणारा आणि शुभ फळ देणारा मानला गेला आहे हा फळ खाल्ल्यामुळे सर्व पापांपासून मुक्तता मिळते आवळा खाल्ल्यामुळे आयुष्य वाढते त्याचा पाणी पिल्यामुळे आजारपणांचा नायनाट होतो आणि आवळा पाण्यात मिसळून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे दारिद्र्यता दूर होते आणि सर्व प्रकारच्या सुखसुई मिळतात ज्या घरामध्ये नेहमी आवळा असतो अशा घरांमध्ये कधीही दैत्य भूत आणि राक्षस येत नाहीत एकादशीच्या दिवशी जर आवळा मिळाला तर या जगातील सर्व तीर्थक्षेत्रापेक्षा चांगले फळ मिळते केसांमध्ये आवळा लावणारा पुन्हा मृत्यू लोकावर जन्म घेत नाही ज्या घरासमोर आवळ्याचा झाड असतो अशा ठिकाणी साक्षात लक्ष्मी नारायण निवास करतात नारायण तिसरा वृक्ष आहे अशोकाचे वृक्ष अशोकाच्या वृक्षांमध्ये अप्सरांचे निवास असते हा वृक्ष शोकाचा नाश करणारा निराशेचा नाश करणारा आहे हा वृक्ष घरासमोर लावल्यामुळे घरामध्ये सुखशांती टिकून राहते अशोकाचे झाड शीतलता आणि तारुण्यता प्रदान करणारे झाड आहे माता लक्ष्मीने जेव्हा सीता मातेच्या रूपामध्ये अवतार घेतला होता आणि जेव्हा रावणाने सीता मातेचं अपहरण केलं होतं तेव्हा त्यांचा निवास अशोक वाटिकामध्ये होता अशोकाच्या झाडाने सीता मातेची खूप सेवा केली होती आणि म्हणूनच सीता मातेने अशोकाच्या वृक्षाला हा वरदान दिला होता की ज्या पण स्थानावर हा वृक्ष असेल अशा ठिकाणी त्यांचा सदैव निवास असेल नारायण चौथा वृक्ष आहे पाकडाचे झाड हा वृक्ष लावल्यामुळे जो फळ मिळतो तो महान यज्ञासमान आहे कलियुगामध्ये मानव यज्ञ करू शकणार नाही आणि म्हणूनच त्यांनी एक पाकडाचे झाड नक्की लावावे काही ठिकाणी या झाडाला जामाचे झाड असे सुद्धा म्हणतात नारायण पाचवा झाड आहे कडुलिंबाचे झाड कडुलिंबाचे झाड लावल्यामुळे सूर्यदेव प्रसन्न राहतात कडुलिंबाचे झाड हे आयुर्मान वाढवणारे झाड आहे हा झाड घरासमोर लावल्यामुळे अनेक प्रकारच्या रोगांपासून सुटका मिळते माता लक्ष्मीला कडुलिंबाची पाने अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणूनच माता लक्ष्मी कडुलिंबाच्या झाडाजवळ निवास करते घरासमोर कडुलिंबाचे झाड लावल्यामुळे धनसंपत्तीची प्राप्ती होते सहावा आहे जांभळाचे झाड जर कुठल्याही मनुष्याला कन्याप्राप्तीची इच्छा असेल तर अशा व्यक्तीने जांभळाचे झाड नक्की लावावे ज्या मनुष्याच्या घरासमोर जांभळाचे झाड असते अशा मनुष्याच्या घरी कन्येचे जन्म होते जी कन्या कुलाचे नाव वाढवते सातवा आहे बेलाचे झाड बेलाच्या झाडामध्ये भगवान भोलेनाथ आणि गुलाबामध्ये देवी पार्वतीचा निवास आहे आणि म्हणूनच बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे झाड लावले तर भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहतो अशा घरांमध्ये कधीही दुःख दरिद्रता येत नाही अशा घरांमध्ये कधीही अकाळी मृत्यू होत नाही आणि त्या घरातील स्त्री विधवा होत नाही आठवा आहे नारळाचे झाड नारळ हा कोणत्याही धार्मिक विधीचा एक अविभाज्य भाग आहे नारळ हे अत्यंत शुभ मानले गेले आहे घराच्या अंगणात नारळाचे झाड असल्यामुळे त्या घरामध्ये नेहमी शुभ गोष्टी घडत असतात आणि त्या घरातील लोकांचा समाजामध्ये खूपच मानसन्मान असतो सुंदर पत्नीची इच्छा ठेवणाऱ्या मनुष्याने डाळिंबाचे झाड लावावे पळसाचे झाड ब्रह्मतेज प्रदान करते वंशवृद्धीसाठी आणि पुत्रप्राप्तीची कामना ठेवणाऱ्या व्यक्तीने अंकोलचे झाड नक्कीच लावायला हवे जर मनुष्य कोणत्याही आजारपणामुळे त्रस्त असेल तर अशा व्यक्तीने खैराचे झाड लावावे खैराचे झाड लावल्यामुळे मोठ मुठ मोठे आजार नष्ट होतात हा वृक्ष आरोग्य प्रदान करणारा असतो मोगऱ्याच्या झाडामध्ये गंधर्व निवास करतात आणि म्हणूनच हा झाड तुमच्या घराजवळ लावल्यामुळे कार्यामध्ये सिद्धी आणि शुभ फळांची प्राप्ती होत असते विशेषतः करणाऱ्या लोकांनी हे झाड अवश्य लावावे जर कुठल्याही व्यक्तीला चोर आणि गुंडांची भीती वाटत असेल तर अशा व्यक्तीने त्याच्या घरासमोर उसाचे झाड लावावे हा वृक्ष चोर आणि गुंडांना घाबरवतो आणि घराचे रक्षण करतो चंदन आणि फणसाचे झाड पुणे आणि लक्ष्मी प्रदान करतात हे वृक्ष लावल्यामुळे दुःख दारिद्रता समाप्त होते घराच्या उत्तर दिशेला खजूर आणि कनकचंपा ही झाडे लावली तर धनामध्ये वृद्धी होते केळीचे झाड सुद्धा अत्यंत शुभ आहे आणि केळीचे झाड घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद आणते केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो आणि म्हणूनच घरासमोर केळीचे झाड असेल तर घरामध्ये पैशाची कोणत्याही प्रकारे कमतरता भासत नाही पारिजात या झाडाची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळी झाली आणि माता लक्ष्मी सुद्धा समुद्रमंथनातूनच प्रकट झाली आहे आणि म्हणूनच पारिजातच्या झाडाला अत्यंत महत्व आहे जर तुम्ही हे झाड तुमच्या घरासमोर लावत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो मनुष्याने कधीही घरासमोर ताडाचे झाड लावू नये ताडाचे झाड हे मुलांचे नाश करणारे असते ज्या घरासमोर ताडाचे वृक्ष असते अशा घरातील मुलांची कधीच उन्नती होत नाही मनुष्याने कधीही घरासमोर बेहडेचे झाड लावू नये या झाडावर भूतप्रेतांचा वास असतो जो मनुष्य बेहडेचा झाड लावतो तो मनुष्य प्रेत बनतो या झाडाखाली बसून कधीही पूजा अर्चना करू नये जर कुठल्याही मनुष्याला शत्रूंची भीती वाटत असेल तर त्या व्यक्तीने केवड्याचे झाड लावावे हा वृक्ष शत्रूंचा नाश करणारा आहे घरामध्ये कधीही अशी झाड लावू नयेत ज्या झाडांना कापल्यानंतर किंवा तुटल्यानंतर त्याच्यापासून दूध बाहेर निघतो घरासमोर कधीही बाभळीचे झाड लावू नये हे झाड लावल्यामुळे घरावर अनेक प्रकारचे संकट येत असतात घरासमोर बोराचे झाड सुद्धा लावू नये हे झाड लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि धनाचा नाश होतो आणि वेगवेगळ्या प्रकारची संकटे नेहमी येत राहतात कुठल्याही मनुष्याने घरासमोर पपईचे झाड लावू नये हे वृक्ष घरासमोर लावल्यामुळे धनाचा नाश होतो आणि दरिद्रता येत असते जर पिंपळाचे झाड घराच्या पूर्व दिशेला असेल तर घरामध्ये गरिबी येऊ शकते वटवृक्ष घराच्या पश्चिम दिशेला असेल तर घरामध्ये शोकाचा काळ बराच वेळ टिकून राहतो दक्षिण दिशेला तुळशीचे झाड असेल तर मुलांना त्रास सहन करावा लागतो कुठल्याही मृतवृक्षाची सावली घरावर पडत असेल तर हे मृत्यूचे लक्षण आहे मृत झाडाला लगेचच उपटून काढायला पाहिजे पुढे साधू महात्मा म्हणतात नारायण अशा प्रकारे मी तुला सर्व शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सांगितले आहे आणि म्हणूनच मी जी तुला शुभ झाडं सांगितली आहेत त्या झाडांचे रोपण कर आणि त्यामुळेच तुला देवाची कृपा मिळू शकेल तेव्हा नारायण म्हणतो हे महात्मा आज तुम्ही मला खूपच उत्तम ज्ञान प्रदान केले आहे माझे तुम्हाला कोटी कोटी प्रणाम त्यानंतर साधू महात्मा नारायणाला आशीर्वाद दिल्यानंतर अंतर्ध्यानात विलीन होतात साधू महात्मा असे अचानक गायब झालेले पाहून नारायण आणि त्यांची पत्नी आश्चर्यचकित होते त्यानंतर त्यांना समजतं की साक्षात भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या घरी आले होते त्यानंतर नारायण साधू महाराजांनी सांगितल्यानुसार त्याच्या घरासमोर अनेक शुभ वृक्षांची लागवड करतो ज्यामुळे अचानकच नारायणला खूप पैशांची प्राप्ती होते आणि त्याचे दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होते नारायण आणि त्याची पत्नी भगवान श्रीहरी विष्णू यांचे आभार व्यक्त करतात भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मित्र अशा प्रकारे मी तुला शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारच्या झाडांबद्दल सांगितले आहे आता तू सुद्धा तुझ्या घरासमोर या झाडांची लागवड कर तर मित्रांनो अशा प्रकारे श्रीकृष्ण यांनी शुभ आणि अशुभ झाडांबद्दल सांगितले आहे आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी